महाराष्ट्र राज्य पुस्तक परिचय स्पर्धा नुकतीच वाचन साखळी समूह महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने घेण्यात आली होती. महाराष्ट्रामधून अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेला प्रचंड प्रतिसादही मिळाला. त्यामध्ये परमेश्वरी शेलोटकर हिने व्हिडिओच्या माध्यमातून राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी लिहिलेल्या ग्रामगीता ग्रंथावर व्याख्यान सादर केले होते. यात तिने स्पर्धेत तिचा राज्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. ही स्पर्धा अकरा ते वीस वर्ष वयोगटातून घेण्यात आली होती. त्यासोबतच अकरा ते वीस वर्ष वयोगटातील पुस्तक परिचय स्पर्धा लिखित स्वरूपातून घेण्यात आली होती. त्यामध्ये श्यामसुंदर मुळे यांनी लिहिलेल्या भारतरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जीवनचरित्र्यावर महाराष्ट्र राज्यातून परमेश्वरीची लहान बहीण ज्योती शेलोटकर हिने तृतीय क्रमांक प्राप्त केला. राज्यातून अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या दोघी बहिणीचे यश पाहता अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ या संस्थेच्या वतीने कौतुक होत आहे. तसेच अनेक स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. या प्रसंगी यादव कला महाविद्यालयाचे प्राध्यापक सोळंके यांनी सत्कार केला आहे. दोघी बहिणी या विजयाचे श्रेय आपल्या आई वडिलांना देत आहे. वाचन साखळी समूह संयोजिका प्रतिभा लोखंडे व प्रतिभा टेमकर असून या समूहाद्वारे विद्यार्थ्यांना वाचनास प्रेरित करण्यासाठी दर महिन्याला वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात.
आम्ही शालेय विद्यार्थ्यांना वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी राज्यस्तरावर वाचन साखळी समूह चालवत असतो. त्यामध्ये सगळेच वाचक म्हणजे सगळ्याच वयोगटाचे सहभागी होऊ शकतात. परंतु गेल्या तीन महिन्यापासून शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही स्पर्धा आयोजित करत आहोत. त्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये ऑनलाईन प्रश्नमंजुषा घेतली होती. त्यामध्ये अख्ख्या पूर्ण सर्व महाराष्ट्रातनं अकराशे विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच या महिन्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी पुस्तक परिचय स्पर्धा घेतली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः वाचन करायचं आणि त्या पुस्तकाचा परिचय व्हिडिओ स्वरूपात किंवा लिखित स्वरूपात सादर करायचा होता. त्यामध्ये मोझरी येथील कुमारी परमेश्वरी रायजीप्रभू शेलोटकर ही आमच्या समूहाच्या त्या स्पर्धेमध्ये सहभागी झाली आणि संपूर्ण राज्यामधून तिने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तसेच यांची दुसरी कन्या श्री ज्योती रायजीप्रभू शेलोटकर हिने तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. आणि आमचा हा जो समूह आहे, मी आणि एक औरंगाबादच्या श्रीमती प्रतिभा टेमकर, आम्ही दोघी मिळून हा चालवतो आहे. जवळजवळ पाच हजार सदस्य अगदी भारतभरातले याच्याशी जुळलेले आहेत. आणि जर तुम्हालाही बघायचं असेल तर वाचन साखळी समूहाचं नाव जर फेसबुकवर कुणीही टाकलं, म्हणजे वाचन संस्कृतीपासून विद्यार्थी, पालक सगळेच दूर जात आहेत, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईलच दिसतो. तर प्रत्यक्ष पुस्तक घेऊन वाचन करावं या उद्देशाने आम्ही ह्या वाचन साखळी समूहाची स्थापना केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही विविध स्पर्धा राबवत असतो.
तर माझा प्रथम क्रमांक आलेला आहे, ते म्हणजे वाचन साखळी समूह महाराष्ट्र राज्य हे जे एक फेसबुकचं पेज आहे त्यामध्ये मला ही संधी मिळालेली आहे की एका पुस्तकावर अथवा ग्रंथावर त्या ठिकाणी परिचय द्यायचा होता, म्हणजे पूर्ण ग ग्रंथाचं वाचन करून त्याचा परिचय द्यायचा होता. तर मी माझा आवडता ग्रंथ निवडला, तर तो म्हणजे होता ग्रामगीता आणि त्या ग्रंथाचे लेखक माननीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत. त्या ग्रंथाचा परिचय मी दिलेला आहे आणि मला जे हे प्रथम क्रमांक मिळालेला आहे त्याचं मी संपूर्ण श्रेय माझ्या आईवडील, माझ्या आजो आजी आजोबा यांना देते.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.